हॅलो एव्हरीवन, मी धाराशिव मेगा स्टोअरला आलेली आहे. तुम्ही बघू शकता, इथे फुल स्टॉक अवेलेबल झालेला आहे. सध्या तुम्ही ग्रुपला जे फोटोज, व्हिडिओज बघत आहात, तो ऑल स्टॉक इथे अवेलेबल झालेला आहे. ही चंद्रकोर सिरोस्की वर्क साडी आहे. तुम्ही बघू शकता की ही खूप रिच अशी साडी आहे. याचा पल्लू पण तुम्ही पाहू शकता, खूप छान असा याचा पदर आहे आणि पूर्ण साडीमध्ये स्टोन वर्क आणि अ, पूर्ण साडीला बॉर्डर आहे आणि या बॉर्डर मुळे खूप साडी छान दिसते. तुम्ही पाहू शकता, पूर्ण साडीमध्ये स्टोन वर्क पण आहे आणि या साडीमध्ये हे ऑल कलर्स अवेलेबल आहेत. हा ब्रिंजल कलर, हा पोपटी कलर आहे आणि हा येलो कलर आहे. हे ऑल कलर अवेलेबल आहे, तर तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि हे आपले ब्राउशर आहेत कंपनीचे, तर हे तुम्ही मागवू शकता. यामधून तुम्हाला प्लॅन व्यवस्थित सांगता येणार आहे आणि धाराशिव मेगा स्टोअर.